Hello, welcome to my YouTube channel. तर बघू शकता सकाळची वेळ आहे आणि इतकं छान वातावरण आहे. आणि रोज मी तुम्हाला हे वातावरण यासाठी दाखवते कारण की माझं मन प्रसन्न होते, त्यामुळे मला असं वाटते का चला मग आता कामाला चालू करूया. इकडं मुलगा टी व्ही बघतोय आणि आरामात टी व्ही बघतोय की त्याला ना कोणी डिस्टर्ब केलेलं आवडत नाही. त्याचं जर कार्टून चालू आहे ना तर त्याला कार्टूनच बघायचं असते. तर मी म्हणलं ठीक आहे, माझी कामं होतात ना, मी त्याला कार्टून चालू करून देते आणि तो बघत राहतो आणि जास्त वेळपर्यंत मी नाही देत. तर इथं बघू शकता तुम्ही सव्वा दोन वाजले आणि मला बनवायचं काय आहे तुम्ही <laughs> बघू शकता. तुम्हाला वाटत असेल एवढ्या वेळाने का बनवत आहे, कारण की मी तिकडून शाळेतून याला घेऊन आली ना, त्याच्यामुळं मला वेळच नाही मिळाला हे करायसाठी. मला वडापाव बनवायचा होता, सकाळला बनवायचा होता, पण यांना घाईघाईत जायचं होतं, त्यामुळे टिफिन मी टिफिनमध्ये मी दुसरंच काहीतरी दिलं. तर इकडे बघू शकता मी बटाटे फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे थोडे कडक झाले, पण त्याला मी कुचकरून नाही का त्याला एकजीव करणार आहे आणि त्यानंतर मी वडापावची स्टफिंग करणार आहे. आणि तुम्हाला पण दाखवते की मी कशी करणार आहे वडापाव, कारण की वडापाव खायला मला खूप आवडतो. I love vada pav. आणि वडापाव म्हणजे मी बाहेरून विकत पण घेऊन येते. जेव्हा माझ्या मुलाला मी सो घेऊन येते ना शाळेतून, तर मी येता येता तिथे स्टॉल आहे, तिथे वडापाव इतका छान मिळतो ना की तुम्हाला काय सांगू. आणि ही चिकनची भाजी आहे जी कालची होती उरलेली, ती खराब झालेली आहे, त्याच्यामध्ये काहीतरी पडलं पण होतं, त्यामुळे मी ती फेकून दिली. आणि इकडे उपमा पण आहे ठेवलेला थोडा. आणि ही बघा, ही मी सकाळला चटणी केली होती, तर आता ती चटणी पण आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवत आहे, कारण की बनवताना मला मोबाईल पकडायला काही स्टँड वगैरे नाही, त्यासाठी सॉरी. आता इथे बघू शकता मी वडापाव खूप छान केलेला आहे, तुम्ही.